आज छत्रपती शिवरायांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने म्हणजे खऱ्या अर्थाने आमचे सहकारी मित्र ज्यांनी या नगर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने महापौर पदाच्या कालखंडामध्ये काम केलं, त्या संभाजी राजांचा वाढदिवस आणि म्हणजे किती योगायोग म्हणता येईल, म्हणजे छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून समाजात काम करीत असताना अशा एका आमच्या मावळ्याचा सुद्धा वाढदिवस आहे. त्यामुळं आज पहिला मान मीडियासमोर बाईट देण्याचा आमच्या संभाजी राजांना आहे.
नाही, नाही, परंतु लोकसभेच्या अनुषंगाने तुमच्या राजीनाम्याची चर्चा हे जाणीवपूर्वक घडलं जातं का? तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आता बऱ्याच गोष्टी तर मलाच माहीत नसतात. काल परवाची बातमी मला बऱ्याच जणांचे फोन आले, तुम्ही राजीनामा द्यायला चालले काय? मी म्हणलं मी मतदारसंघात फिरतोय. तर अशा बऱ्याच गोष्टी चुकीच्या पसरवल्या जात आहे. काही पेपरला तर असं छापलं गेलं की उमेदवार दुसरं आहे कोणी, असं वेगवेगळ्या संदर्भ जोडले जातात. तर पाहू आता वेळ काळ लवकरच सांगन.
लोकसभेला लंके परिवर्तन,
काल शरद पवार यांच्या पक्षाची बैठक झाली, त्याच्यामध्ये तुमचं नगर दक्षिण मधून लोकसभेसाठी नाव जे आहे तर असल्याचं कळतंय.
माझं तर काय अजून पवार साहेबांशी आणि महाविकास आघाडीच्या नेते मंडळींशी तर काय माझं बोलणं नाही. पण तुम्ही मला कल्पना दिल्यानंतर मी आता थोड्या वेळाने त्यांच्याशी बोलून संपर्क करेन.
जर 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 महाविकास आघाडीकडनं जर एखादा दुसरा उमेदवार असेल तर त्याला तुम्ही पाठिंबा देणार का?
परंतु यावेळेस लोकसभेचे
शेवट नेतृत्वाने एखादा निर्णय घेतला तो पाळावा लागतो ना साहेब.
आज तुम्ही ठाकरे गटांनी जे शिवजयंती आयोजित केलेली आहे त्याच्यात तुम्ही गाठीभेटी घेताय.
अहो ठाकरे गट म्हणजे तुम्ही पाहिलं असं माझ्या हातात शिवबंधन आहे. अहो हे आमचे सगळे सगळे सहकारी, आमचे राजकीय सुरुवात आमचे भगवानराव फुलसौंदर म्हणून, आमचे बाळासाहेब आहेत, इथं आमचे अभिषेक भाई आहेत, सगळे आम्ही एका परिवारातले माणसं आहे. आमचा एक परिवार आहे, अखंडितपणे आमचा नगर शहरामधला परिवार आहे.
पण प्रश्न असा आहे की
पण ज्या पद्धतीने पक्ष फुटले, त्याच्यानंतर जी काही राजकीय हे झालंय, आज तुम्ही विरोधी गटाच्या सोबत आहात, नेमकी ते काय?
अहो काय छत्रपती शिवरायांच्या जयंतीला विरोधी गटबीट असतो का काय साहेब? छत्रपती शिवराय आपली अस्मिता आहे ना, महाराष्ट्राची अस्मिता आहे. त्या छत्रपती शिवरायांच्या जयंतीला कोणी राजकीय भावनेने पाहत असेल तर ते चुकीचं आहे.
परंतु तुम्ही हाडाचे शिवसैनिक आहात, पूर्वी जर शिवसैनिक आहात, यावेळेस कोणत्या शिवसैनिकांसोबत तुम्ही राहणार आहात?
हाडाचे शिवसैनिक तर आम्ही सगळेच आहेत ना,
अहो, जे शिवसैनिक बोलवतात तिथे जातात. आता आम्ही मनापासून बोलवलेलं, आम्ही बरोबर आहे पहिल्यापासून.
हाडाचे शिवसैनिक तर सगळेच आहेत ना राव. म्हणजे या जिल्ह्याचा तुम्ही अभ्यास केला ना, जिल्ह्यातले 90% वेगवेगळ्या राजकीय प्रवाहात राहणारे लोक सगळे शिवसेनेचे आहेत. मी तर कधी कधी विनोदाने म्हणत असतो, शिवसेना एक फॅक्टरी, कार्यकर्ता तयार करायची आणि ते कार्यकर्ता.
बरं, शेवटचा प्रश्न, या लोकसभेला लंके उभे राहणार आहात का?
तुम्ही किंवा मॅडम?
नाही, आता काय असतं, मी हा.
ही इच्छा आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यांच्यावर सोडून द्या आणि योग्य निर्णय आणि योग्य उमेदवार आपल्याला दिसेल आणि त्या उमेदवाराच्या हातात भगवा, तुतारी, त्याचबरोबर मशाल हे तुम्हाला चिन्ह दिसतील.
Wait and watch. मशाल.
जे युद्धाचे चिन्ह आहेत ते सगळे दिसतील तुम्हाला.
Wait and watch.